आजच्या शेतकरी संघटनेच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न या ठिकाणी तालुक्याचे अध्यक्ष असतील किंवा जिल्ह्याचे संघटक असतील यांनी अनेक प्रकारचे मुद्दे या ठिकाणी मांडले. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो कारखाना असेल, वीज बिल असेल, कर्जमाफी असेल ह्या विषयावर झाला. परंतु सगळ्यात कळीचा मुद्दा जो आहे का जे दूध संकलन केलं जातं, शेतकऱ्यांचं महिन्याला बाकीच्या पिकामधून पैसे येत नाहीत, रोजच्या रोज पैसे किंवा महिन्याला पैसे येत नाहीत. जेव्हा पीक जाईल त्यावेळेला त्याच्या खिशामध्ये पैसे येतात, परंतु दुधामुळं एक 10 दिवसांनी 15 दिवसांनी पगार होतो, त्याच्या खिशामध्ये पैसे येतात, खर्च केला जातो. परंतु ह्या मधल्या काळामध्ये इलेक्शनच्या अगोदरच्या काळामध्ये दुधाचे बाजारभाव हे 26-27 रुपयावर आले आणि इलेक्शन झालं, इलेक्शन झाल्यानंतर संघांनी जे दूध संघ जे आहेत त्या दूध संघांनी 3 रुपयाप्रमाणे दुधाचे बाजार आणखी कमी केले. ती बाजारभाव 25 रुपयाच्या आतमध्ये 25 रुपयापर्यंत खाली आले. आजची गंमत अशी आहे का खाद्याचे बाजार अतिशय भडकलेले आहेत आणि दुधाचे बाजार कमी आहेत. आज पाणी महाग झाले आणि दूध स्वस्त झाले, अशी परिस्थिती असल्यामुळं शेतकऱ्याचे अतिशय मरण झालेले आहे. आणि जर हा दुधाचा बाजारभाव शासनाने याच्यावर दुर्लक्ष जर केलं तर शेतकरी नक्कीच आत्महत्या करील. जनावरंसुद्धा शेतकऱ्याला मारावं लागतील. शेतकऱ्यांनी जनावरं जगवायची का मारायची हा मोठा प्रश्न तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने जर सरकार जर जुलमशाही जर करणार असेल तर नक्कीच शेतकरी संघटनेला यावर मोठं असं आंदोलन करावं लागेल किंवा शेतकऱ्यांना ही जी जनावरं आहेत ही रस्ते आणून बांधावं लागतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा शासनाने आणि स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहे यांनी या प्रश्नाचा गांभीर्याने विचार करून यावर कुठेतरी मार्ग काढला पाहिजे.